ठाणे जिल्हा परिषद अंतर्गत शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम भागात ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे सोबतच जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे आणि गट विकास अधिकारी BH Rathod यांनी ग्रामपंचायत अजनूप अंतर्गत येणाऱ्या दापूर माळ व खोरगडेवाडी या आदिवासी वाड्यांना भेट देत ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या आहे. या वाड्यांमध्ये जाण्यासाठी कोणत्याही प्रकारचा रस्ता उपलब्ध नसून ग्रामपंचायत माळ येथून सुमारे ५ किलोमीटरचा दगडधोंड्यांनी भरलेला चिखलामधून जाणारा मार्ग पार करून स्थानिकांना पायी प्रवास करावा लागतोय. साल 2016-17 ते 2021-22 दरम्यान 11 व 2024-25 मध्ये 22 घरकुलं मंजूर करण्यात आली आहे. ही घरकुलं बांधकाम सुरू करण्यात यावी, याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी निर्देश दिले आहेत. तसंच वाड्यावर अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा असून इमारत बांधण्यासाठी लागणारं साहित्य पोहोचवणं शक्य न झाल्यास अद्याप त्या शासकीय इमारती उभारल्या गेल्या नाहीयेत. तर याच पार्श्वभूमीवर घुगे यांनी ग्रामस्थांशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्यात. यावेळेस त्यांनी घरकुल बांधकामासाठी CSR निधीमधून विशेष सहाय्य उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली आहे. तर पाण्याची सोय न झाल्यामुळे गावातून 2 टप्प्यात लिफ्टिंगद्वारे पाणीपुरवठा योजनेची रचना ही करण्यात येणार असून संबंधित पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना त्यासंबंधी तात्काळ कार्यवाहीचे निर्देश दिलेत. जिल्हा परिषद शाळेची इमारत उभारण्यासाठी गट शिक्षण अधिकारी शहापूर यांना तात्काळ प्रस्ताव सादर करून यावर कार्यवाही करण्याचे आदेश देखील या ठिकाणी देण्यात आले आहे.